नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल साबुदाण्याचा पिझ्झा तयार करणार आहोत. युट्यूबवर कुठेही न सापडणारी ही recipe आहे. याचा अर्थ ही recipe खूप नवीन आहे असा नाही. बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे युट्यूबची बिलकुल माहिती नव्हती तेव्हा मी पेपरमध्ये वाचून हा पिझ्झा तयार केला होता आणि परफेक्ट असा तयार झाला. तेव्हापासून आमच्या घरचा फेवरेट पदार्थ झालाय हा. तर याचीच recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्यासाठी एक कप sabudana इथं घेतला. नेहमी आपण उसळीसाठी वापरतो तोच sabudana आहे. तर याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घातला होता रात्री आणि सकाळी त्याच कपाने हा अडीच कप sabudana भरलेला आहे. म्हणजे एवढा फुगून फुलून मौसूत असा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता यात बिलकुल कणी वगैरे राहिलेली नाही. असाच sabudana आपल्याला परफेक्ट भिजून तयार झाला पाहिजे. आता पाव कप भाजलेले शेंगदाणे घ्यायचेत. त्याची थोडीशी साल मी काढून घेतलेली आहेत, पूर्णपणे साल काढून पांढरे शुभ्र केले नाहीत. आणि याची जाडसर भरड करून घ्यायची मिक्सरला आणि ही भरड आपण या साबुदाण्यामध्ये घालूया. आता एक मध्यम आकाराचा बटाटा सोलून घ्यायचा आणि यामध्ये याला किसून घेऊया. तर बटाटा आपण कच्चाच घेतलेला आहे आणि यामध्ये आयत्या वेळेलाच आपल्याला किसायचा आहे. अगोदर याचा किस करून ठेवायचा नाही. अगोदर जर किस करून ठेवला तर तो काळा पडू शकतो, त्यामुळे आपण यामध्येच बटाटा किसलाय. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं सेंधव मीठ घालायचं. उपवासासाठी आपण हा पिझ्झा करतोय त्यामुळे आपण इथं सेंधव मीठच वापरायचे. आणि उपवासाला तुमच्याकडे चालत असतील तर थोडीशी जिरं घाला, नसतील चालत तर नाही घातले तरी चालतील. त्याचप्रमाणे कोथिंबीर सुद्धा तुम्ही जर उपवासाला खात असाल तर घाला, नाही चालत असेल तर नका घालू. चिली फ्लेक्स घातले. चिली फ्लेक्समुळे आपल्या पिझ्झाला किंवा या मिश्रणाला कलर छान येतो आणि हे खूप असं रंगी बेरंगी सुंदर असं आपलं मिश्रण दिसतं. आता आपण याला मिक्स करूया. अगदी याला व्यवस्थित मिक्स करायचं. सर्व मिश्रण हे एकजीव झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता हाताच्या साहाय्याने याला आपण असं दाबत दाबत व्यवस्थित मिक्स करायचं, पण याला मिक्सरला वगैरे काढायचं नाही. आता इथं माझ्याकडे उकडलेला बटाटा आहे, त्यातला सुद्धा अर्धा बटाटा मी घातलाय. हा ऑप्शनल आहे, पण याला बाइंडिंग चांगलं यावं म्हणून मी इथं घातलाय. तर तुम्ही तुमच्याकडे असेल उकडलेला बटाटा तर घाला, नसेल तर थोडंसं पाण्याचा हात लावला जास्तीचा तरी चालतो.
तर तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ किंवा हे मिश्रण ओलसर झालं पाहिजे, म्हणून आपण यात थोडंसं पाणी लावूया. पण खूप असं ओलं किच्च किंवा असं मिश्रण आपलं खूप ओलं नाही करायचे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं ओलसर हे मिश्रण झालेलं आहे. ओलसर करण्याचं कारण एवढंच की याची वाफ तयार होते तव्यावर घातल्यावर आणि हा आपला पिझ्झा शिजायला मदत होते. म्हणून आपण जास्त कोरडं मिश्रण ठेवायचं नाही किंवा खूप जास्त पातळसर सैलसर वगैरे करायचं नाही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असंच हे मिश्रण आपल्याला तयार करायचं. आता आपल्याला जेवढा मोठ्या आकाराचा पिझ्झा तयार करायचा तेवढं मिश्रण आपण हातामध्ये घ्यायचं. हाताला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि अशा पद्धतीनं याचा उंडा तयार करून घ्यायचा. हे बघा, आणि याला हातावरच थोडंसं पसरट करायचं. आता तवा गॅसवर ठेवायचा आहे, गॅस मध्यम राहू द्यायचा. तवा गरम झाला की यावर तूप घालायचे किंवा मग तुम्ही जे कोणतं तेल उपवासाला वापरत असाल ते तेल घातलं तरी चालतं. आता यावर हा उंडा ठेवायचा आणि हळुवारपणे याला थापून घ्यायचं. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये मी जसं दाखवले, मात्र हाताला चटका बसू नये याची मात्र दक्षता घ्यायची. आणि आपल्याला याला थोडासा पसरट करून घ्यायचंय, म्हणजे तव्यावर पसरवून घ्यायचंय. खूप जाड ठेवायचं नाही किंवा खूप पातळ सुद्धा याला करायचं नाही. आता साईडला जे असे क्रॅक गेलेले आहेत त्याला उलटण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने याला प्लेन करून घ्यायचं आणि अगदी ते असं सहज प्लेन होतंय. पुन्हा पाण्याचा हात लावायचा आणि एक सारखा कुठे जाड कुठे पातळ होऊ नये याची सुद्धा दक्षता घ्यायची. आता हा पिझ्झा आपला तयार करून झालेला आहे. तर तुम्हाला गरम तव्यावर असा थापता येत नसेल तर तुम्ही एखाद्या कापडावर वगैरे थापून यावर थालपीठाप्रमाणे सुद्धा घालू शकता. आता याच्यावरून सुद्धा थोडंसं तूप लावायचे आणि आता यावर एका चमच्याच्या साहाय्याने आपण याला थोडे थोडेसे होल करून घेऊयात. तर हे आपण होल करतोय त्याचं कारण काय, तर याच्यातून वाफ बाहेर येते आणि वरतून सुद्धा आपला पिझ्झा शिजून तयार होतो. आपण याला उलथून शिजवणार नाहीत किंवा पलटून भाजणार नाहीत, त्यामुळे या छिद्रातून वाफ वर येते आणि झाकणात वाफ कोंडून हा पिझ्झा आपला चांगला तयार होतो. त्यामुळे आपण याला छिद्र पाडलेत. आता हिरव्या मिरचीचे तुकडे यावर घातलेत. तर मिरची तुमची जास्त तिखट आहे किंवा कमी तिखट आहे हे बघायचे आणि त्याप्रमाणे आपल्याला मिरची घालायची आहे, कमी किंवा जास्त. कुठूनही वाफ जाणार नाही याची काळजी घ्यायची आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनिट शिजवून घ्यायचंय. गॅस मध्यमच ठेवायचा आणि तवा तुमचा पातळ आहे की जाड आहे हे सुद्धा बघायचं. बुडात पिझ्झा आपला करपला नाही पाहिजे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खालून सुद्धा पिझ्झा चांगला शिजलेला आहे, अगदी खरपूस झालेला आहे आणि वरून ट्रान्सपरंट दिसतोय. आता यावर पुन्हा मी कोथिंबीर घातली आहे थोडीशी आणि त्याचबरोबर आता याला डेकोरेशन करण्यासाठी आपण थोडेसे काजू घालणार आहोत. काजू, पिस्ते, तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतील ते ड्रायफ्रुट्स इथं घालायचे आहेत. मी थोडंसं टरबुजाचं बी जे मिळतं ना, मगज बी ज्याला म्हणतात, ते घातले आणि त्याचसोबत थोडेसे मनुके सुद्धा घातलेत. चवीला हे खूप छान लागतं हा पिझ्झा खाताना. थोडंसं आंबट, थोडंसं गोड असा यातले पदार्थ घातल्यामुळे लागतो पिझ्झा छान. तर डाळिंबाचे दाणे घातलेत थोडेसे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यावर कोणतेही ड्रायफ्रुट्स घाला किंवा थोडंसं खोबरं किसून घातलं तरी चालतं. आता यावर आपण चीज घालूया किसून. तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल आणि घरातल्या इतर मंडळींना सुद्धा हा पिझ्झा नक्की आवडेल. खूप वेळ सुद्धा याला लागत नाही. आता चीज यावर घातल्यानंतर पुन्हा आपण दोन मिनिटांसाठी याला झाकून ठेवूया आणि आपले हे चीज यावरचं मेल्ट होईल आणि आपला परफेक्ट असा पिझ्झा म्हणजे पिझ्झासारखाच दिसेल. मुलांना साबुदाण्याची उसळ किंवा साबुदाण्याचे पदार्थ नक्कीच आवडतात आणि हा पिझ्झा तर शंभर टक्के आवडणारच. तर आपला पिझ्झा जवळपास तयार झालेला आहे. आपण याला काढून तुम्ही खालच्या बाजूने सुद्धा बघू शकता हा पिझ्झा आपला किती सुंदर असा भाजून तयार झालेला आहे. याला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आपण जसे पिझ्झाची स्लाइस कट करून तयार करतो त्याचप्रमाणे याची सुद्धा स्लाइस तयार करून घ्यायची आहेत. तर हा पदार्थ जेवढा दिसायला सुंदर दिसतो तसाच खायला सुद्धा चविष्ट लागतो. नक्की करून बघा, वेळ सुद्धा खूप जास्त तुमचा यामध्ये जाणार नाही. तर ही डिश आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. धन्यवाद.